आपण पाहतात MASHAL NEWS. आज 26 जानेवारी निमित्त आपले नेते प्रकाश पाटील यांनी डोळे तर भुकरी या रोडचं उद्घाटन केलेलं आहे. आमदार साहेब पण जोडीला आहेत. साहेब, भव्य दिव्य असा कार्यक्रम आज 26 जानेवारी निमित्त ठेवलेला आहे तुम्ही, आणि आपले डोले ग्रामपंचायतचे सदस्य सचिन गोविंदे आहेत, बाळा आहे, यांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
नाही, आपल्याला माहिती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि देशाच्या पंतप्रधानांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विकासाची जी कामं आहेत ती आमदार शांताराम मोरे आणि वैशाली चंदे सभापती बांधकाम आणि मुशीर नाचन, त्याचबरोबर विष्णूजी चंदे आणि सचिन घोडविंदे आणि बाला आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून या गृह ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम या ठिकाणी होत आहे. आणि आपला हा कर्तव्यच आहे का आपण या सगळ्या विकासामध्ये आपला खारीच्या वाट्याने हातभार लागला पाहिजे, कारण लोक आपल्याकडे ज्या नजरेने पाहतात त्या नजरेच्या याच्यामध्ये आपण लोकांमध्ये अपेक्षित असायला पाहिजे. आणि म्हणून जे काही काम आहे ते स्वाभाविकच आहे, जनहिताचं आहे आणि असंच कामं जे आहेत त्यांच्याकडनं या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आमदार यांच्या माध्यमातून या भागासाठी होत राहतील आणि ते करतील अशा स्वरूपाची अपेक्षा आहे आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहत होता MASHAL NEWS. आपण पाहतात MASHAL NEWS. आणि डोले ग्रामपंचायत मध्ये भव्य दिव्य असं 26 जानेवारी निमित्त रोडचा उद्घाटन झालेले आहे. आपले माननीय नेते प्रकाशजी पाटील साहेब होते, आमदार साहेब होते, विष्णू चंदे साहेब होते, डोला भोकरी ग्रामपंचायत पूर्ण सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व मान्यवर सर्व उपस्थित आहेत. आपण दोन शब्द विष्णू चंदेशी बोलूया. काय या 26 जानेवारी निमित्त जे कार्यक्रम ठेवलेले आहे, तर तुमचे दोन शब्द मोलाचे ग्रामपंचायतसाठी काय असणार?
आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपनेते प्रकाशजी पाटील साहेब, तसेच मंत्री महोदय कपिलजी पाटील साहेब और आमचे आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने 50-54 या फंडातून 1 करोड रुपये हा फंड पास केला आहे. माजी सभापती वैशाली विष्णू चंदे यांच्या पाठपुराव्याने तसेच ग्रामपंचायत डोले यांच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या पाठपुराव्याने हा काम मंजूर झालेला आहे. तसेच पुढील जो काम आहे तो आदरणीय आमदार शांतारामजी मोरे यांनी बोलून दाखवलं की पुढचे कुंभारशिवपर्यंत भोकरी, कुंभारशिव, कुंभारशिव कंजोटी असे सगळे रोड काही मंजूर झालेले आहेत, ते लवकरात लवकर होतील. ग्रुप ग्रामपंचायत डोलेच्या बद्दल सांगायचं म्हणजे अतिशय चांगली ही ग्रामपंचायत आहे. एकमेकाचं मानपान करून आणि एकमेकाला सहकार्य करून ज्या पद्धतीने त्यांच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत, सरपंच, उपसरपंच कुठलीही अडीअडचण न करता राजीनामे देऊन एकमेकाला ते ती खुर्ची त्या पद्धतीने देतात. खरोखरच त्यांचं कार्य चांगलं आहे आणि बाकी विविध कामंसुद्धा चांगल्या पद्धतीने विकास त्यांचा चालू आहे.
गावामध्ये विकास
तसेच आपल्यासोबत पंडितजी पाटील साहेब आहेत.
डेव्हलपमेंट आलेला आहे.
पंडितजी पाटील साहेब, 26 जानेवारी निमित्त रोडचा जो कार्यक्रम जो ठेवला, सरपंच, उपसरपंच, आपले आमदार साहेब, पाटील साहेब सर्व होते, तर तुमचे दोन
या ठिकाणी सन्माननीय आदरणीय पंडितजी पाटील साहेब पंचवटी फाउंडेशनच्या त्यांचं आगमन झालेलं आहे. मी निलेश घोडविंदे यांना विनंती करतो, आपल्या स्वहस्ते पंडित पाटील साहेब यांना आपण सन्मानित करायचं आहे.
तो मोबाईल पडला बघा.
शब्द मोलाचे काय असणार ग्रामपंचायत सदस्यांसाठी?
पहिल्यांदा सर्वांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाच्या.
आणि आज या कार्यक्रमाला थोडा उशीर झाला म्हणून सर्वांना मी सॉरी म्हणतो. लांबून यायला लागला ट्रॉफिक त्याच्यामुळं. तर आज जो कार्यक्रम या गावामध्ये ग्रामपंचायत डोला आणि भोकरी हा रस्ता फार वर्षापासून तसंच खड्ड्याने आम्ही जात होतो आणि आता प्रचाराला जायला लागायचं, ते खड्डेच असायचे, मग लोक आम्हाला बोलायचे. पण आता तो रस्ता जो आहे आमच्या पहिले जिल्हा परिषद, आता उपनेते प्रकाश पाटील साहेब, तसे आमदार साहेब, तसे ह्या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य चंदे मॅडम आमच्या भगिनी आणि इथले पंचायत समिती सदस्य मुशीर नाचन, आताचे सरपंच, उपसरपंच, जसं डोला ग्रामपंचायत तसं भोकरी ग्रामपंचायत सर्वांना आम्ही ह्या रस्त्याच्या संदर्भात उद्घाटनाच्या वेळेस आलेलं आहे. पण जे जी कामं राहतील ती ती जिल्हा परिषद सदस्य, आमदार साहेब हे सर्वांच्या प्रयत्नाने ती पूर्ण करू अशी गवाह देतो. आणि आज कार्यक्रम जो आहे व्यवस्थित झाला, त्याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण पाहत होता MASHAL NEWS. नमस्कार, आपण पाहतात MASHAL NEWS. आज डोले ग्रामपंचायतचा भव्य दिव्य असा कार्यक्रम 26 जानेवारी निमित्त रोडचा ओपनिंग, नेते आपले प्रकाशजी पाटील साहेब होते, आमदार साहेब होते, विष्णू चंदे होते, मान्यवर सर्व सदस्य ग्रामपंचायतचे सचिन गोडविंदे वगैरे, डोला भोकरी सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच आपले बाळा गोडविंदे यांच्यावर पंडित पाटील यांचं खूप प्रेम आहे आणि ते ग्रामपंचायतचे असे मोठे मोठे कार्यक्रम करत असतात. आपण त्यांच्याशी बोलूया. बाळा, आज 26 जानेवारी निमित्त जो भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे, तुमचे सगळे भाऊ सगळे उपस्थित आहेत मागे, आणि पुढची वाटचाल गावासाठी तुमचं योगदान काय असणार?
नमस्कार सगळ्यांना, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज डोला भोकरी रस्ता खूप वर्ष झाला रखडलेला होता. 50-54 फंडातून वैशालीताई चंदे यांच्या प्रयत्नाने आज 1 कोटी रुपये त्याला मंजूर झाले. पूर्ण रस्ता म्हणजे जेव्हा राष्ट्रीय मार्गपासून ते भोकरीपर्यंत हा पण रस्ता त्यांच्याच प्रयत्नातून मंजूर झाला आहे. तर हा पण रस्ता आम्हीच आमच्याच ग्रुपने बनवला आहे. तर आम्ही या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की याच्या पुढे जे रस्त्यासाठी येणारे अडथळे असतील, कोणी विरोध काय सगळ्या चालूच असतं, तर कोणी विरोध करू नये. आमचा ग्रुप हा चांगला रस्ता बनवेल. सगळ्यांना आम्ही कसे पैसे वाचतील हे नाही बघत, रस्ता कसा जास्त टिकेल, किती वर्ष टिकेल हे बघतो. त्याच्यामुळे कोणीही काय अडचण करू नये. सर्वांनी सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही सर्व आलात, पाटील साहेब होते, आमदार साहेब होते, सगळे आले, सर्वांचे आभारी आहे आम्ही. MASHAL NEWS आम्हाला खूप सपोर्ट करतं. विनोद दादा, तुम्ही आमच्या पाठीमागे नेहमी रात्रंदिवस उभे असता, तुमचे पण धन्यवाद. आणि हा रस्ता लवकरच पूर्ण होईल ही आशा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहत होता MASHAL NEWS.
ग्रामपंचायत सदस्य डोहळे ग्रामपंचायत अनेक मान्यवर मंडळींचं आगमन झालेलं आहे आणि सन्माननीय अतिथींच्या शुभ हस्ते भूमिपूजनाचा सोहळा डोहळे गावामध्ये आपण अनुभवतो आहोत. औक्षण केलं जातंय. इथूनच रस्त्याच्या बांधकामाला आपण सुरुवात करणार आहोत. भारतीय संस्कृतीची परंपरा आहे. आपण या ठिकाणी औक्षणाच्या माध्यमातून हळद केलेलं पूजन केलं जातंय. पुष्पहार अर्पण केला जाईल. एक सुरेख सुंदर मंगलमय सोहळा आणि या सोहळ्याचे आपण सारेजण साक्षीदार आहोत. इतर म्हणे झरझर झरझर जा मेघांनो गरजत गरजत दाही दिशांना दिसेल मानव सांगा त्याला आज भूमिपूजन सोहळा डोहळे गावाचा. अतिशय सुरेख सुंदर मंगलमय वातावरण. आदरणीय सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब हात बोललं जातंय. गणपती बाप्पा जय शिवाजी. निश्चितच महाराष्ट्राच्या आराध्य देवताचं स्मरण करतो आपण. भिवंडी ग्रामीणचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. आदरणीय सन्माननीय विष्णुदादा चंदे साहेब, मीनाक्षी फाउंडेशनचे सर्वेसर्वा, एक समाजसेवक, दानशूर दाता म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो. विष्णुदादा चंदे साहेबांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जातं. उभा श्रीफळ फुटलाय विष्णुदादा, क्या बात है. सन्माननीय सचिनजी गोडविंदे साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जातंय. किंगमेकर ढवळे ग्रामपंचायतीचे सन्माननीय मनोहर ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. सन्माननीय शुद्धोधन जाधव साहेब यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण श्रीफळ वाढवायचं आहे. आमचे पत्रकार बंधू हरिभक्त पारायणी कथोरे महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. त्याचप्रमाणे सदानंद गोरले साहेब, भोकरी गावचे आमचे ग्रामस्थ यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. क्या बात है. एक सुंदर असा सोहळा आहे, मंगलमय सोहळा आहे आणि सन्माननीय अतिथी आदरणीय सन्माननीय सुभाषदादा मोहन पालवी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. उद्योजक सन्माननीय गोरले साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय संकेत गोडविंदे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. सन्माननीय दिनेश भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, उपनेते महाराष्ट्र राज्य तथा या ठाणे जिल्ह्याचे मुंबईसारख्या शहराला काम करावं लागते आणि हेच कारण कौशल्य सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब असतील, सन्माननीय आमदार साहेब असतील.